yawal शहरातून मार्गस्थ होणाऱ्या अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्गावर बुरुज चौकाजवळ नगिणा मस्जिद चौकात मुस्लिम समाज बांधवांच्या सोमवारी साजरा होणाऱ्या पवित्र रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर खूपच गर्दी झाली आहे. या ठिकाणी शिरखुर्मा तसेच विविध प्रकारचे साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली आहे. पवित्र रमजान महिन्याचा रविवार तीस march रोजी हा शेवटचा रोजा असून इफ्तारीचे साहित्य खरेदी करताना देखील मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज बांधव दिसत आहे. या ठिकाणी रविवार दिनांक तीस march रोजी दुपारी तीन वाजता प्रचंड गर्दी झाली होती. yawal शहरातून अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्ग मार्गस्थ होतो. या राज्यमार्गावर बुरुज चौक आहे. या बुरुज चौकाजवळ नगिणा मस्जिद आहे. या नगिणा मस्जिदच्या चौकात मुस्लिम समाज बांधवांचा सोमवारी साजरा केला जाणाऱ्या पवित्र रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. या ठिकाणी शिरखुर्म्याचे साहित्य तसेच रोजा इफ्तारीचे साहित्य आणि विविध वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली आहे. इफ्तारीचे साहित्य शेवटचा रोजा असल्यामुळे खरेदीसाठी नागरिकांनी लगबग या ठिकाणी केली आहे. सोमवार दिनांक एकतीस march रोजी मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र रमजान ईदचा सण असून या पार्श्वभूमीवर या ठिकाणी खूपच गर्दी झालेली दिसून आली.
नहीं नहीं नहीं.
मैं नमाज को जा रहा हूँ, मेरा भी लो.